बागात हिंडल्याच्या नंतर असं जाणवलं समजा दिसतंय का इथं फक्त क्वालिटी, क्वालिटीच्या व्यतिरिक्त काही नाहीच आहे.
बरोबर. बरोबर.
हां, झाडाची क्वालिटी जी आहे तर झाड सगळ्या बागात सगळे झाडं सारखीच आहेत.
हां.
विशेष म्हणजे याच्यात गावरान झाड नाही, कुठं बारीक फळाचं झाड नाही, वेलं झाड नाही, सगळे झाडं कुठपर्यंत जरी बघितलं लांब लांबवर तर <clears throat> कोणतीही लाईन बघा, सतरा बाय सतराची लागवड बघा किंवा दहा बाय वीसची लागवड, आम्ही सगळ्याच समजा आता हिंडून बघितलंय बागच.
हां. हां. हां हां. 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 बरोबर. हां.
तर ह्या बागात असं म्हणं लागतं सर का आमच्याकडं शेवगाव तालुक्यात समजा आता आम्ही शेवगाव तालुक्यात तिकडं आलो, आमच्या इकडं ह्या अशा क्वालिटीचे झाड बघायलाच नाहीत.
हां. बरोबर. हां. अच्छा.
आणि जे लावलेत पूर्वीचे त्याच्यात समजा मग काही दोन झाडं चांगले, त्याच्यानंतर लगेच एखादं झाड लगेच गावरानचं वेलं झाड, मग व्यापारी आल्याच्या नंतर तो लगेच म्हणजे थोडं तसं ह्या झाडा बागात कसं मन लागतं तसं आमच्या तिकडं मस्त झाडाचं आहे, पण अशी क्वालिटीचे प- झाडं अजिबातच नाही.
हां. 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 हां हां. बरोबर.
साईज एक नंबर फुल साईज झाली सगळी. आणि त्याच्यात असं नाही का बुवा काही झाडाला काय राहतं फळं कमी असल्याच्या नंतर साईज होती, इथं तसं नाही आहे, फळं भरपूर आहेत आणि त्याची साईज पण आहे.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर.
विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, जुन्या बागात तिकडं गेलो आम्ही बघितलं <clears throat> कुठं मंगूचं फळ नाही.
हां.
आणि खोडाला आमच्या इकडं म्हणजे साईडलाच माल कमी लागतो, इथं तुमच्या डायरेक्ट पूर्ण झाडाचं गच भरलेले झाड आहेत. हा खोडाला माल आहे भरपूर, पूर्ण झाडाचं गच्च भरून आहे.
खोडाला सुद्धा माल आहे आपल्या. बरोबर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या इकडं शेवगाव तालुक्यातील काही शेतकरी बागेला व्हिजिट करण्यासाठी आले होते. तर ॲक्च्युली त्यांना रोपं हवी होती आणि रोपं नेमकं आपण कुठल्या बागेची काढलेली आहे, त्याचा जो डोळा घेतलेला आहे तो कुठल्या बागेचा घेतलेला आहे, तर ते ती बाग बघण्यासाठी ते आपल्याकडे आले होते. तर मग आपण त्यांना आज आपल्या बागेत घेऊन आलेलो आहे. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. तर आपण ज्यावेळेस बागेत आलो तुम्हाला सर्व बागा दाखवल्या.
हो
आपल्या जवळपास चार प्रकारच्या बागा आहेत, सतरा बाय सतरा, वीस बाय दहा, पंधरा बाय पंधरा, बरोबर, सर्व अंतराचे बाग आहे.
हो बघितलं, सर्व अंतराच्या बाग आहे ना. हा
आणि अजून एक आपण तिकडे जाणार आहेत जिथं नर्सरी आहे तिथं सोळा बाय सोळाची पण आहे, बरोबर.
हो
तर तुम्हाला चारही बागा फिरल्यानंतर कुठं असं झाड आढळलं का जे गावरान आहे किंवा बेली आहे?
नाही नाही
सगळे झाडं.
तसं गावरान झाड कोणत्याच बागात नाही आढळलं, जुन्या बागात नाही.
हां.
समजा आता हे सर्व अंतरात इथं बा समजा सतरा बाय सतरावर पण आहे, वीस बाय दहा पर लागवड आहे.
बरोबर.
आणि <clears throat> विशेष म्हणजे याच्यात एक सुद्धा फळ <clears throat> quality एकदम फळाची सारखी आणि फळाची साईज पण एकदम सेम आहे.
बरोबर.
आणि झाडं <clears throat> झाडाची क्वालिटी जी आहे तर झाड सगळ्या बागात सगळे झाडं सारखीच आहेत.
हां.
विशेष म्हणजे याच्यात गावरान झाड नाही, कुठं बारीक फळाचं झाड नाही, वेलं झाड नाही, सगळे झाडं कुठपर्यंत जरी बघितलं लांब लांबवर तर <clears throat> कोणतीही लाईन बघा, सतरा बाय सतराची लागवड बघा किंवा दहा बाय वीसची लागवड, आम्ही सगळ्याच समजा आता हिंडून बघितलंय बागच.
हां. हां. हां हां. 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 बरोबर. हां.
तर ह्या बागात असं म्हणं लागतं सर का आमच्याकडं शेवगाव तालुक्यात समजा आता आम्ही शेवगाव तालुक्यात तिकडं आलो, आमच्या इकडं ह्या अशा क्वालिटीचे झाड बघायलाच नाहीत.
हां. बरोबर. हां. अच्छा.
आणि जे लावलेत पूर्वीचे त्याच्यात समजा मग काही दोन झाडं चांगले, त्याच्यानंतर लगेच एखादं झाड लगेच गावरानचं वेलं झाड, मग व्यापारी आल्याच्या नंतर तो लगेच म्हणजे थोडं तसं ह्या झाडा बागात कसं मन लागतं तसं आमच्या तिकडं मस्त झाडाचं आहे, पण अशी क्वालिटीचे प झाडं अजिबातच नाही.
हां. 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 हां, हां. बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही एवढ्या याचे करून काय होतं, रोपं तर तिथं जवळ भेटतात आम्हाला, घोटणाला असे साईड रोडच्या कडीनंच दिसतात.
हां. बरोबर.
पण आज इथपर्यंत यायचं कारण कमून की बागाची क्वालिटी आणि फळाची साईज एकदम कोणत्याच फळाला असं म्हणजे <clears throat> विशेष म्हणजे त्याला काही रोगराई पण नाही, झाडाला पण एकदम झाडं पण व्यवस्थित आहेत तुमच्यावाली, कुठंच नाही.
बरोबर. बरोबर. तुम्हाला कुठं मंगू आढळला का? हं?
मंगू आता आम्ही जुना बाग पाहिला तिकडं तर समजा त्याच्यावर सुद्धा मंगूचं फळच नाही दिसलं.
बरोबर.
हा, फळाची साईज एकदम सारखी, झाडं सारखी आहेत. विशेष म्हणजे आता रोपं न्यायला आम्हाला आम्ही बिंदास कमवून येत का ह्या झाडात आम्हाला गावरान झाडं नाही किंवा वेलं झाड, कारण की तुमच्याकडं नाहीच ते झाड तर तुम्ही आम्हाला कुठून देणार, असे विशेष आहे.
हां. बरोबर. बरोबर आहे. हा विषय आहे.
हा, कारण की समजा आम्हाला धाकधूक जर कशी का तुमच्या झाडात जर आम्हाला कुठं एक दोन झाड दिसले असते एखादं झाड तर मग आपण म्हणलं असायला आपल्याला समजा रोपं येतं नाही समजा येते काय, पण इथं फ झाडाची क्वालिटी जी एवढी का आम्हाला आता आम्ही बिंदास रोपं नेणार समजा, असा विषय.
बरोबर. हां. बरोबर. हां. बरोबर. तुम्हाला एखादं झाड असं पिवळसर वगैरे असं गेल्यासारखं वाटलं का?
पिवळसर नाही, कुठं गॅप नाही. तुम्हाला सांगतो झाडाखाली समजा गळीचा पण काही विषय नाही, सगळं एकदम.
बरोबर.
आता आमच्या भागात आम्ही जा आता बागं दिलेत तर कशामुळं दिलेत, तर गळीमुळं दिलेत.
हां. हां.
झाडाची पिवळे ते काय आता त्याला आता समस्या आम्हाला एवढी नाही त्याच्यात हे, पण पिवळे झाडं, तुमच्या झाडाची ग्रीनरी एकदम हिरवीगार, लई पाला आहे झाडाला.
बरोबर. हां. याची पानसंख्या कशी वाटली तुम्हाला ह्या झाडांची?
झाडाला पाला म्हणजे अक्षरशः गच्च झाड अशी एकदम फ्रेश आणि निरोगी झाडं येतं, पानं पण एकदम फ्रेश येतं.
बरोबर. विशेष म्हणजे मी स्वतः पूर्ण महाराष्ट्रामध्ये कन्सल्टिंग गायडन्सचं काम करतो.
हो
प्लांटकेअर हे आपलं चॅनल आहे आणि त्या चॅनलच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सहकार्य करत असतो, गायडन्स देत असतो.
हो हो
पण विशेष करून नर्सरीवर आता प्लांट केअरनी फोकस केलेला आहे.
हो हो हम्म.
माझी स्वतःची बाग आहे, माझी स्वतःची नर्सरी आहे आणि एकदम क्वालिटीची रोपं देण्याची आमची इच्छा आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आपण नर्सरीमध्ये खास करून फोकस करतो आहे, कारण बऱ्याचशा ठिकाणी गेल्यानंतर असं आढळलं की फॉल्टी रोपं देण्यात आली लोकांना.
हम्म. अहो सर, आमचंच आता स्वतः वैयक्तिक आमचाच अनुभव असा आहे की आमच्याकडं पण आम्ही पण पूर्वी बाग लावलेली समजा, तर त्याच्यात काय झालं तुम्हाला सांगतो.
हां. हां.
आता आम्ही असे खाजगी ठिकाणूनच रोपं नेलेले शेतकऱ्याकडून, पण म्हणजे डायरेक्ट आम्ही चार चार पाच पाच वर्षाची बागं झाली.
बरोबर. हां. हां.
त्याच्यानंतर आम्ही ते झाड मस्त हिरवगार, पण त्याला फळाची साईज एकदम गावरान आणि लिंबू साईजच्या थोडीशी मोठी, तर त्याच्यामुळं आम्हाला नवीला जाऊन ते बागा जेसीबीनं काढावं लागले.
बरोबर. बरोबर. काढावं लागले.
आणि मग त्या याच्यामुळं आज आम्ही इथपर्यंत समजा तिकडून आलो तुमच्या कॉन्टॅक्टनी, तर समजा फक्त क्वालिटीसाठीच.
बरोबर. क्वालिटीसाठी आणि
हा, आणि ह्या बागात हिंडल्याच्या नंतर असं जाणवलं समजा दिसतंय का इथं फक्त क्वालिटी, क्वालिटीच्या व्यतिरिक्त काही नाहीच.
बरोबर. बरोबर.
हां
ह्या बागामध्ये फिरल्यानंतर तुम्हाला अ, फळांची साईज, फळांचा जो आकार आहे तो कसा वाटला?
हा, साईज एक नंबर, फुल साईज झाली सगळी. आणि त्याच्यात असं नाही का बुवा काही झाडाला काय राहतं, फळं कमी असल्याच्या नंतर साईज होती, इथं तसं नाही आहे.
हां. हां. बरोबर. हां.
फळं भरपूर आहेत आणि त्याची साईज पण आहे.
बरोबर.
विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, जुन्या बागात तिकडं गेलो आम्ही, बघितलं <coughs> कुठं मंगूचं फळ नाही आणि खोडाला आमच्या इकडं म्हणजे साईडलाच माल कमी लागतो.
हां.
इथं तुमच्या डायरेक्ट पूर्ण झाडास गच भरलेले झाड आहेत. हा, खोडाला माल आहे भरपूर, पूर्ण झाडास गच्च भरून आहे.
खोडाला सुद्धा माल आहे आपल्या. बरोबर. तर विशेष म्हणजे आपल्याला स्टोरेज पिरियडपासून काम करावं लागतं.
हम्म.
आता मी लोकांना सांगतो तर मी स्वतःसुद्धा ते कामं करतो.
हा. हम्म. हा.
बरोबर आहे. माझे आईवडील हे कामं करून घेतात जास्त करून, तेच क बघत असतात.
हा. आणि त्यात विशेष म्हणजे सर, आता आम्ही आलतो कमी रोपासाठी, आता आमचं पुढला नियोजन मला थोडं कमी, पण जेव्हा तुमचं हे पाहिलंय का आम्ही इथलं समजा एवढं नियोजन आणि इतकी व्यवस्थित बाग, तर असं वाटतं सारं तुमच्या बागच लावून द्यावा, म्हणजे असं करावं असं वाटतंय.
हां. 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 बरोबर, बरोबर आहे.
<laughs>
आता चालू वर्षी आम्ही अ, नवीन प्लांटेशन पण करतोय. तर माझ्याकडं स्वतःकडं आता सध्या चार हजार संख्या होणार आहे झाडांची, चार हजारच्या क्रॉस होईल आता.
हा. हम्म. हो हो
आणि विशेष म्हणजे तुम्ही बघितलं आमचा नवा बाग, अ, जुना जो बाग होता हं?
हो, पलीकडे.
त्याच्यातसुद्धा आम्ही गॅप फिलिंग केली.
हो,
तर शेतकरी बांधवांनो, आता अ, हे शेतकरी शेवगाववरून आलेले आहे, परंतु ज्या श- कोणा शेतकऱ्यांना शंका असेल अ, रोपांसंदर्भात किंवा बागेसंदर्भात, तर ते स्वतः येऊन बघू शकता किंवा तुम्ही शा स्वतः येऊन शहानिशा करून खात्री करून मगच रोपं बुक करा. आता साहेबांना आपल्याला पुढच्या वर्षी रोपं द्यायचे आहेत आणि आता ते बुकिंग करण्यासाठी आले होते आपल्याकडं, रोपं बघण्यासाठी आले होते, कुठल्या अं, मातृवृक्षावरनं तुम्ही अं, डोळे काढणार आहेत ते बघण्यासाठी आले होते. तर तुम्हाला हा बाग बघून समाधानी आहात का तुम्ही आता?
एकदम समाधानी, कारण की आता हे रोपाची म्हणजे झाडाची सगळी क्वालिटी एक समान आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं मी अं, एक म्हणल्याप्रमाणे का बा समजा याच्यात झाडं का आम्हाला खराब येणारच नाही याच्यात बघितल्याच्यामुळे.
हां. बरोबर. आता तुम्ही चालू वर्षी सुद्धा रोपं घेऊन चाललेत आणि पुढच्या वर्षी सुद्धा तुम्हाला नवीन रोपं पाहिजेत.
हो हो हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, ज्यांना कुणाला अ, रोपांची आवश्यकता आहे किंवा नवीन मोसंबी लागवड करायची आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता.
किंवा मग तुम्ही येऊन एकदा काय एकच आहे का बा समजा नवीन शेतकरी काही नवीन लावणारे आहेत किंवा काही जुने कं बागाला कंटाळणारे आहेत, तर ते फक्त ह्यो बाग बघावा, एकदा येऊन बघावं.
हां. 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 बरोबर.
आणि मग आता आम्हाला आहे का, आता आम्ही आमच्याकडे बाग आहेत जुन्या, नवीन लावायच्यात, पण नवीन लावायचे तर समजा मोजक्या, पण हे जी जेव्हा तुमचं नियोजन बागाची क्वालिटी बघितल्यानंतर असं वाटतं का बाकीचं हे कपाशी हे करण्यापेक्षा सगळं हे असं तुमच्या वणीच बाग करावा.
हां. बरोबर. हां. बरोबर. जाधव साहेबाची बाग आवडली का तुम्हाला?
हो, एकच नंबर बाग.
तर विशेष म्हणजे याच्या मागं आमच्या आईवडिलांचीच मेहनत आहे, कारण तेच याच्यामध्ये कष्ट घेत असतात. माझं फक्त सांगण्याचं काम असतं आणि तेच मी इतर लोकांना सुद्धा सांगत असतो की काय आहे, आजच्या कंडिशनला बऱ्याचशा भागामध्ये अ, झाडं काढून टाकण्याची परिस्थिती झालेली आहे आज.
हो, आहे आमच्याच भागातले काढलेत ना.
हां हां लोक कंटाळलेले आहेत आणि अशा परिस्थितीतसुद्धा आपण चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो हे आपण दाखवू.
हो.
हे बघा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचा माल या बागेत लोड आहे. हे बघा, गळफांद्या अगदी लोड झालेल्या आहेत पूर्ण.
आणि फुल साईज आहे एकदम, पूर्ण पुरेपूर साईज आहे एकदम, काही विशेष नाही.
हां हां बघा ना, घ्या ना, दुसरे झाडं घ्या.
सेम सगळ्या झाडाला सारखाच माल आहे, झाडात काही विशेष नाही.
बरोबर.
साईजला फुलं आणि म्हणजे पातळ नाही का बा, समजा असं आहे का झाडाला समजा कुठं म्हणजे सगळ्या झाडाला सेम आणि क्वालिटी सेम आहे एकदम.
हां हां. बरोबर.
फळाची क्वालिटी पण एकदम पातळ सालटेची.
बरोबर, एकदम पातळ असं कातडं आहे याचं, ह्या म, बागेचं.
हम्म.
आता ही जी बाग बघतोय आपण, ही वीस बाय दहावर अ, लावण्यात आलेली बाग आहे.
हो,
पानसंख्या घेरदार वगैरे कसं वाटलं तुम्हाला हे?
पान संख्या एकदम भरपूर पानं आहेत झाडाला, त्याच्यामुळं.
आता ही आपली तीस वर्षाची बाग आहे.
हा, जुनी बाग आहे.
हां, हिचं फळं कसं वाटले तुम्हाला?
तीस वर्षाचे झाडं असून सुद्धा फळाची साईज ह्या मा म्हणजे एकदम नवीनच रोपडे झाडं कसे असतात त्याच झाडाच्या क्वालिटीचं समजा तीच साईज आणि एकदम फ्रेश का असं नाही का बा जुनं झाड आहे म्हणून लगेच त्याला फळं कमी येतं किंवा मग झाड रोगग्रस्त आहे असा काही विषय नाही.
हां. हां. बरोबर आहे. हां हां. हां, बरोबर.
फळं एकदम नवीन याच्यासारखीच फळं येतं आणि साईजला पण भरपूर येतं, झाडं पण एकदम व्यवस्थित.
बरोबर. आता ही आपली जुनी बाग आहे जिथं पंधरा बाय पंधराची लागवड आहे, तर अ, कसं वाटली ही फळांची सेटिंग तुम्हाला?
हां, आता जवळजवळ तीस वर्षाचं बाग आहे. आता ह्या झाडाला झाडाच्या याच्याप्रमाणे ह्या झाडाला इतकं फळ आहे आणि विशेष म्हणजे फांद्यालाच नाही तर एकदम खोडाला आणि सगळीकडे आतून सुद्धा गच्च झाड भरलेलं आहे.
हां हां. बरोबर.
आणि असं नाही का समजा क्वालिटी पण त्याच याची मापाची आहे फळं असून सुद्धा माल लय भरपूर आहे.
हां हां हां.
तीस वर्षाच्या झाडाच्या मानाने आहे का याला लय फळ आहे कच्चून आणि विशेष म्हणजे सारं झाड गच भरलेलं आहे पुढं, म्हणजे बाजूला गोल डेऱ्यात लागते फळं, पण ह्या असं इतकं विशेष आम्ही पहिल्यांदाच बघितलं.
हां. साईज वगैरे कशी वाटली आपल्याला?
साईज आता ही साईज आहे का फुल एक नंबर साईज.
हं.
आमच्या रोपड्या झाडाची साईज सुद्धा इतकी नाही, तुमच्या तीस वर्षाच्या झाडाची साईज आणि एकदम झाड, आणि असं नाही का फळ कमी आहे म्हणून साईज, फळ इतकं दाट आहे या झाडाला.
हां. हां. हां.
तीस वर्षाची किंवा पंचवीस तीस वर्ष समजा ही बाग आहे मानता तुम्ही, एवढं झाड निरोगी आणि फळाची क्वालिटी एकदम चांगली आहे.
हां. हां.
वरून म्हणजे फळ पोसलेले पण भरपूर आहेत ते, म्हणजे फुल एक नंबर साईज आहे ती.
बरोबर.
गळ फांद्यापर्यंत फळ येतं.
आणि खोडाला फळं म्हणजे सगळ्या झाडाला गळ फांदीला त्याला फांद्याला तर आहेच, पण विशेष म्हणजे खोडाला आमच्याकडे मालच नाही लागत कधी, असा माल म्हणजे लय विशेष आहे.
हां. हां हां. बरोबर आहे. म्हणजे अगदी आपण कुठलंही बघू, हे बघा, अगदी खोडालाच माल लागलेला आहे याला भरपूर आणि एकसारखी क्वालिटी, एकसारखी साईज आहे.
हा, हो हो.